नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये एकूण दोनशे बावीस पदांकरिता वेगवेगळ्या पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता. यामध्ये महत्वाचे म्हणजे स्वच्छता निरीक्षक असेल, पशुधन पर्यवेक्षक, त्यासोबतच उद्यान सहाय्यक, अग्निशामक अधिकारी, उप अग्निशामक अधिकारी, ज्याचे आपल्याकडे बॅचेस अवेलेबल आहेत, अशा सगळ्या पदाकरिता जाहिरात आलेली आहे. त्याचे फॉर्म कधी कधीपासून सुरू होणार आहेत, ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहोत. त्यासोबत या वेगवेगळ्या पदाकरिता पात्रता काय दिलेली आहे त्याकरिता आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओला सर्वप्रथम लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये वेगवेगळ्या बॅचेस या ठिकाणी आपण घेत आहोत. यामध्ये पशुधन पर्यवेक्षक असेल, त्यानंतर स्वच्छता निरीक्षक, M P W, lab technician, lab assistant या बॅचेस करिता आपण ऑफरमध्ये दोन हजार रुपयामध्ये सिक्स मंथ करिता देत आहोत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, अनलेक्चर अनलिमिटेड वेळा आपण पाहू शकणार आहात. तर आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी लगेचच आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस म्हणजे काल रात्रीलाच ही जाहिरात आलेली आहे. तर आपण लगेच तुम्हाला या संदर्भात माहिती देऊया, कोणकोणते पद यामध्ये समाविष्ट आहेत. महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क मधील विविध संवर्गातील सरळ सेवेने खाली रिक्त पदे भरण्याबाबत प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवाराकडून W W Chhatrapati Sambhajinagar dot O R G या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तर यामध्ये त्यांनी कोणकोणत्या पदांचा समावेश आहे ते सुद्धा आपण बघूया. अभियांत्रिकी सेवा गट क असेल, त्यानंतर अग्निशमन सेवा गट क म्हणजे उप अग्निशमन केंद्र अधिकारी त्याच्या चार जागा आहेत. त्यानंतर सुरक्षा रक्ष सेवा गट क च्या सहाय्यक सुरक्षा अधिकारी त्याच्या एक जागा आहे. त्यानंतर तांत्रिक सेवा गट क, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांच्या सुद्धा चोवीस जागा आहेत. त्यानंतर पुढे जे आपण या ठिकाणी आरोग्य विभागांतर्गत जे वेगवेगळ्या पद भरली जातात त्यामध्ये सार्वजनिक आरोग्य सेवा गट क, स्वच्छता निरीक्षक एस टेन नुसार पेमेंट असणार आहे आणि एकूण बारा जागा आहेत. त्यासोबतच पशुवैद्यकीय सेवा गट क करिता पशुधन पर्यवेक्षक सात जागा आहेत. त्यानंतर आहे अग्निशमन सेवा चालक यंत्रचालक, सार्वजनिक आरोग्य सेवा गट क मध्ये जे महत्वाचं पद आहे यामध्ये उद्यान सहाय्यक किंवा कृषी सहाय्यक बोललं जातं त्याला. त्यानंतर तांत्रिक सहाय्यक मध्ये अनुरेखक, त्यानंतर आहे अग्निशामन सेवेमध्ये फायरमॅनचं पद आहे, त्याच्या सर्वाधिक जागा या ठिकाणी आहेत, शंभर जागा आहेत. त्यानंतर लेखा आणि लेखा परीक्षण म्हणजे त्यामधलं जे पद आहे रोखपाल, याच्या बारा जागा आहेत, याचं एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे असं एकंदरीत एकूण जागा, पदांचं नाव आणि त्याचं वेतन आपण किती पे स्केल आहे ते सुद्धा पाहिलेलं आहे. तर खालच्या याच्यामध्ये आपण एक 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 इन्फॉर्मेशन बघणार आहोत. ऑनलाईन फॉर्म भरण्याचा दिनांक सतरा फेब्रुवारी ते अठरा मार्च म्हणजे एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे. आज आजपासून जे फॉर्म भरणं सुरू होणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक अठरा मार्च दोन हजार सव्वीस आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी प्रवेशपत्र उपलब्ध होणे परीक्षेच्या सात दिवस आधी उपलब्ध होणार आहेत. ते तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे, मेल किंवा टेक्स्ट मेसेज. त्यानंतर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक शप्रे अधिकृत संकेतस्थळावरती म्हणजे महानगरपालिकेच्या वेब वेबसाईटवरती कळवण्यात येणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यास समस्या उद्भवले तर या हेल्पलाईन नंबर दिलेला आहे त्यावरती, आणि एक्झाम कोण घेणार आहे, I B P S company मार्फत ही एक्झाम होणार आहे. तर पुढे दिलेला आहे परीक्षेचा दिनांक केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केलं जाणार आहे. ओपन करिता एक हजार रुपये आणि मागास प्रवर्गाकरिता नऊशे रुपये फी आकारण्यात येणार आहे. माजी सैनिक आणि दिव्यांग उमेदवारांकरिता शुल्क माफ असणार आहे आणि शुल्क फक्त ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहे. तर यामध्ये एक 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 आपण पूर्ण पाहणार आहोत. कोणत्या पदाकरिता का किती म्हणजे कोणत्या कास्ट करिता जागा आहेत, त्याचं पात्रता काय आहे, शैक्षणिक अर्हता, अभ्यासक्रम काय आहे, हे सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. एकदा बघून घ्या. आपले जे महत्वाचे पद आहेत त्या संदर्भात आपण बघूया. यामध्ये स्वच्छता निरीक्षक म्हणजे जे आपण त्याचा डिप्लोमा कंप्लीट केलेला आहे, यामध्ये फक्त त्यांनी एकमेव पात्रता बारावी न ठेवता विद्यापीठाची पदवी ग्रॅज्युएशन ज्या विद्यार्थ्यांचं कंप्लीट झालेलं आहे. यामध्ये अनुसूचित जातीला एक जागा आहे, एन टी बी एक, एन टी सी ला एक आहे, इमावा म्हणजे ओबीसी प्रवर्गाला दोन आहेत, एस सी बी सी ला दोन जागा आहेत, ईडब्ल्यू एस ला एक आणि ओपन करिता तीन, अशा एकूण बारा जागा असणार आहेत. त्यासोबतच दिव्यांग उमेदवारांकरिता जागा आहेत आणि सर्वसाधारण ते सांगितले पदाची अर्हता एकदा बघून घ्या. मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करणारा ग्रॅज्युएशन उमेदवार या ठिकाणी पात्र ठरणार आहे. स्वच्छता निरीक्षक पदविका म्हणजे एक वर्षाचा कोर्स कंप्लीट असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे तुम्हाला दहावीमध्ये मराठी विषय असणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर आहे पशुधन पर्यवेक्षक या पदाकरिता काय पात्रता ठेवण्यात आलेली आहे, तर यामध्ये एकूण सात जागा आहेत, तर त्या सात जागा अनुसूचित जातीला एक आहे, त्यानंतर इमाव ओबीसी ला एक आहे, एसईबीसी ला एक आहे, ईडब्ल्यू एस ला एक आणि ओपन करिता तीन जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. याची पात्रता बघूया आपण काय, याला अनुभवाची पा-, अनुभव ठेवण्यात ठेवण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण म्हणजे एच एस सी, म्हणजे काय दिलेलं आहे बारावी, एस एस सी म्हणलं तर दहावी. आता हा कोर्स कधीचा पाहिजे आपल्याला? H S C, higher secondary school, म्हणजे बारावी नंतर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पशुसंवर्धनाची पदविका, पदविका म्हणजे काय? डिप्लोमा. ओके, डिग्री न असले तरी चालेल, परंतु डिप्लोमाला प्राधान्य दिलेले आहे, परंतु बारावी नंतर. त्यासोबतच शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील किमान दोन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. तसेच मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे दहावीमध्ये तुमचा मराठी विषय असणं गरजेचं आहे. तर हे सगळे एकंदरीत तुम्हाला जे पद आहेत, अग्निशामकचं सुद्धा दहावी नंतर सहा महिन्याचा कोर्स ज्या उमेदवारांचा केलेला आहे त्याची पात्रता, शारीरिक पात्रता, शैक्षणिक पात्रता, उद्यान सहाय्यक मध्ये सुद्धा मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची पदवी, यामध्ये बीएससी ॲग्री हॉर्टिकल्चर असेल, ॲग्रिकल्चर आहे, त्यानंतर बॉटनी, फॉरेस्ट्री, मान्यता मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी, तसेच अनुभव तीन वर्षाचा आवश्यक आहे. असं एकंदरीत जे आपण पद घेत आहोत, ज्या ज्या पदाकरिता ते पदांसंदर्भात तुम्हाला माहिती सांगितलेली. अजून सेपरेटली वेगवेगळे व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला पात्रतेचे, शारीरिक पात्रता असेल, त्याची वयोमर्यादा, वयोमर्यादा सगळ्यांसाठी सेम, अग्निशामकची जर सोडली तर बाकी सर्वांसाठी सेम, म्हणजे ओपन करिता अठरा ते अडतीस आणि कॅटेगरी करिता अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा राहणार आहे. तर हिची बॅच आपण सुरू झालेली आहे ऑलरेडी, अजून नवीन बॅच सुद्धा सुरू होईल. तर ह्या online batches live plus recorded ऑफरमध्ये आहेत. बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. Thank you.